मूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी, देशकार्यी विरमुदे, देशकार्यी विरमुदे.
बुद्धिमान आणि सज्जन म्हणून घेणारे लोक स्वतःवरच समाधानी असतात. त्यांना समाजाबद्दल काही आस्था नसते. या गोष्टीनं स्वामी विवेकानंदांच्या हृदयालाही दुःख होत असे. विष्णुगुप्त चाणक्यानंही त्यांच्या अनुभवातून एक गोष्ट सांगितली होती. देश ज्यांना सज्जन आणि बुद्धिमान लोक म्हणतात ते त्या वाईट लोकांपेक्षाही वाईट आणि धोकादायक असतात, कारण त्यांना देश, राष्ट्र, धर्म आणि समाज दिसत नाही. ते फक्त त्यांच्या स्वार्थात व्यग्र असतात. अशा लोकांना हादरवून त्यांच्या अंतःकरणात राष्ट्र, धर्म, संस्कृती आणि समाज यांच्याबद्दल प्रेम जागृत केलं आणि त्यांची निष्क्रियता धुवून टाकली तरच समाज मजबूत होईल. हे विचार डॉक्टर हेडगेवारजी, स्वामी विवेकानंद आणि डॉक्टर सुरुजी यांची मला नेहमी आठवण करून देत. संघाचे दुसरे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी संघात येण्यापूर्वी श्री रामकृष्ण आश्रम येथील स्वामी अखंडानंदजींचे शिष्य होते. त्यांना संन्यासी व्हायचं होतं, पण डॉक्टर हेडगेवारजींच्या संपर्कात आल्यानंतर त्यांनी संन्यासी होण्याची इच्छा सोडून दिली आणि संघाला वाहून घेतलं. एका ज्येष्ठ पत्रकारानं याबाबत श्री गुरुजींना विचारलं असता श्री गुरुजींनी उत्तर दिलं, संघ स्वामी विवेकानंदांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जात आहे. संघात काम करणं म्हणजे स्वामीजींच्या आदर्शाचं पालन करणंच आहे. रामकृष्ण आश्रमाचे स्वामी शिवानंदजी यांचे शिष्य आणि स्वामी विवेकानंदांचे गुरुबंधू तामिळनाडू प्रांतातील स्वामी चिद्भवानंद स्वामीजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याशी परिचित नसल्यामुळे त्यांचा संघावर विश्वास नव्हता. पण संघाच्या कामाचा आणि परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर संघाच्या बैठकीत ते म्हणाले, कार्यक्रमात उपस्थित असलेले तुम्ही सर्वजण या संस्थेचा भाग बनून खरोखर भाग्यवान असल्याचं सिद्ध झालं आहे. कारण स्वामी विवेकानंदांच्या योजनांची अंमलबजावणी करणारी एकमेव संस्था म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. याचा अर्थ संघ कार्य हे श्री स्वामी विवेकानंदजींचंच कार्य आहे आणि हे भगवत कार्य आहे.
National Regeneration, the Vision of Swami Vivekananda and the Mission of Rashtriya Swayamsevak Sangh या संघानं प्रकाशित केलेल्या पुस्तकाचा अभ्यास केल्यानंतर रामकृष्ण आश्रमाचे श्रेष्ठ तपस्वी स्वामी हर्षानंदजी यांनी श्री सुरुजींना पत्र लिहून आपलं मत पुढील प्रकारे व्यक्त केलं. स्वामी विवेकानंद हे राजर्षी होते, तसंच ते ब्रह्मर्षी देखील होते. ब्रह्मर्षी स्वामी विवेकानंदांचा संदेश रामकृष्ण आश्रमाच्या संस्थांनी एकत्रितपणे कृतीत आणला आहे. तसंच राजर्षी स्वामी विवेकानंदांचा संदेश राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कृतीत आणत आहे. रामकृष्ण आश्रम परंपरेतील संत श्री गोळवलकर गुरुजी, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक देखील होते, स्वामी चिद्भवानंदजी आणि तपस्वी स्वामी हर्षानंदजी या सर्वांचा अभिप्राय एकच होता. सुरुजीही हेच प्रतिपादन करायचे. कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद शिलास्मारकाचे निर्माते एकनाथजी रानडे यांच्याबरोबर स्वामी विवेकानंदांच्या संपूर्ण कार्याचा आणि त्यांच्या विचारसरणीचा सूक्ष्म आणि सखोल अभ्यास करणाऱ्यांपैकी सुरुजी हे पहिले आहेत. या अभ्यासाचा परिणाम म्हणून ते स्वामी विवेकानंदांच्या साच्यात घडले. याप्रमाणे सुरुजीही कधी मावळणार नाही. केवळ त्यांचं भौतिक शरीर अदृश्य झालं आहे. त्याचा प्रेरणादायक प्रकाश एक उत्साही ठिणगी म्हणून असंख्य दिवे कायम प्रज्वलित करीत राहील याचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
नरेंद्र आंतरबाह्यते दिव्य विचार प्रसारकते प्रदीर्घ सेवा सादर करते ब्रह्मचारी अनिकेतते. स्वत्वा प्रगती ध्येय असे सामर्थ्या विणते जगणे नसे. नैतिक निस्वार्थी तरुणच मग देश जागृती करती ते. उद्युक्त सदा चैतन्य पुरुषते अभ्यासू अनलेखकते. कार्यकर्त्या प्रेरित करती सर्वांसाठी सुरुजीते. नरेंद्र आंतरबाह्यते दिव्य विचार प्रसारकते प्रदीर्घ सेवा सादर करते ब्रह्मचारी अनिकेतते.
हा lekh श्री दु. गु. लक्ष्मण यांनी लिहिलेला आहे. त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 8861209121. हा lekh मला विवेक प्रकाशननं प्रकाशित केलेल्या हिंदू राष्ट्राच्या जीवनोद्देशाची क्रमबद्ध अभिव्यक्ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या ग्रंथातून प्राप्त झालेला आहे. हा lekh अभिवाचन आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब व कॉमेंट बॉक्स या चारही आयुधांचा आपण अग्रक्रमाने वापर करावा व आपल्या पसंतीची मोहर उठवावी ही सादर सप्रेम विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.